Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
पोलीस पाटील विवेक बडेकर यांची सामाजिक बांधिलकी. कर्जत तालुक्यात सध्या गणेश उत्सव सण मोठ्या उत्साहात साजरा होत असून गणपती बाप्पाच्या आगमनाने लहान थोर यांसह भाविक भक्त बाप्पाच्या नामस्मरणात दंग झाले आहेत. सगळीकडे गणरायाचे आगमन झाले असून चहूबाजूला भक्तिमय वातावरण दिसून येत आहे. दरम्यान किरवली ग्रामपंचायत हद्दीतील जुन्या असलेल्या गणेश विसर्जन घाट व परिसर काही कचरा व दूषित सांडपाण्यामुळे अस्वच्छ झाला आहे. गणेश भक्तांच्या भावनांचा विचार करत जुन्या जागी असलेल्या गणेश घाटाची दयनीय अवस्था झाली असून कचऱ्याचे देखील साम्राज्य पसरले आहे. तसेच गटारांचे सांडपाणी हे देखील येथे सोडण्यात आले आहे. त्यामुळे येथील पाणी दूषित झाल्याने गणपती बाप्पाचे विसर्जन येथे कसे करणार असा प्रश्न निर्माण झाल्याने ही बाब ग्रामस्थ यांच्याकडून पोलीस पाटील विवेक बडेकर यांना समजताच त्यांनी जुन्या विसर्जन घाटाच्या वरील बाजूस असलेल्या जागेची सामाजिक बांधिलकी जपत किरवली येथील पोलीस पाटील विवेक बडेकर यांनी आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी स्वखर्चातून JCBच्या सहाय्याने गणपती घाटाची साफसफाई करून नवीन विसर्जन घाट तयार करण्यात आला आहे. त्यांच्या या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी श्री विवेक रमण बडेकर, किरवली पोलीस पाटील. आज मी आपणास एक सांगू इच्छितो की गेले अनेक वर्षापासून कर्जत कल्याण हायवेच्या रस्त्यालगत रेल्वेच्या ब्रिजपाशी आम्ही अनेक वर्षापासून गणपती विसर्जन त्या ठिकाणी करायचो, परंतु आजूबाजूच्या परिसरातील बिल्डिंगधारक असतील, व्यावसायिक असतील, त्यांनी कचरा कुंडी कचरा टाकून तिथे सांडपाणी सोडलेल्यामुळे या बिल्डिंगधारकांनी त्या ठिकाणी गणपती घाट विसर्जन तिथं आता करता येणार नाही, हे माझे बाप गोष्टी एक ग्रामस्थांनी मला कळवण्यात आली. त्या हिशोबाने मी आज सकाळी JCB लावून इथे सर्व नवीन घाटाची तयारी करण्यासाठी आज JCB लावून स्वतः आणि साफसफाई करून हा घाट तयार करण्यात आलेला आहे. परंतु ही गोष्ट इथेच संपत नाही आहे. आज प्रत्येक गावागावीत असेल, कचरा कुंडी असेल, त्या ठिकाणी सांडपाण्याची अनेक प्रश्न उद्भवत आहेत. तरी माझी एक किरवली ग्रामपंचायत असेल किंवा हलिवली ग्रामपंचायत असेल, यांना एक विनंती आहे की आपण या कचऱ्याची आणि सांडपाण्याची विल्हेवाट चांगली लावावी व घंटागाडी चालू करावी. अहो, कुठे कुठे आरक्षित जागा असतील कचरा कुंडीसाठी, त्या आरक्षित जागेमध्ये कचरा कुंडीची विल्हेवाट लावावी, एवढीच माझी विनंती आहे व आपण ग्रामस्थांना व नागरिकांना न्याय द्यावा हीच विनंती. धन्यवाद.